नमस्कार मित्रांनो, आजची स्टोरी आपल्याला मुंबईवरून आलेली आहे. पाठवणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे दिव्या श्रीनिवास आणि ही सगळी जी काही घटना घडलेली आहे ना, ही पूर्ण घटना तिच्या सख्या भावासोबत घडलेली आहे. तिचा सख्खा भाऊ 19 वर्षाचा होता त्यावेळेस तिच्या भावाला हार्ट अटॅक आला. आता ही गोष्ट थोडीशी न पचणारी आहे, पण या काळामध्ये तसं होतं. कधीकधी 12 वर्षाच्या मुलाला पण अटॅक येतो, तर कधीकधी 60 वर्षाच्या माणसालासुद्धा अटॅक येतो. तर तसं आता काही राहिलं नाही की वय झाल्याच्या नंतरच अटॅक येईल म्हणून. वयाच्या अगोदर पण अटॅक येतो, कारण की वयाच्या अगोदर पण लोकं जवान व्हायलेत आणि असे असे कामं करायलेत की ते न करायला पाहिजे. तसंच इथं झालं, आपल्या मित्राला अटॅक आला. जेव्हा त्याला अटॅक आला होता तेव्हा त्याची बहीण, त्याची आई, त्याचे वडील त्याच्यासोबतच होते आणि त्यांनी मुंबईच्या एका हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलं होतं. आता त्या हॉस्पिटलचं नाव त्यांनी मेन्शन नाही केलेलं, पण त्यांनी इतकं नक्की सांगितलेलं आहे की हॉस्पिटल थोडंसं गाजलेलं आहे आणि थोडं मोठं आहे. तर सर खूप असतील, पण ते म्हणले की बाबा आम्ही जर त्या हॉस्पिटलचं नाव सांगितलं तर कदाचित आम्हाला काही प्रॉब्लेम होईल, त्यामुळं आम्ही त्या हॉस्पिटलचं नाव सांगत नाही. पण जी घटना आमच्या भावासोबत घडलेली आहे ती एकदम रिअल घटना आहे. आता त्याच्यात सत्य काय आणि खोटं काय हे आपण स्टोरीमध्ये बघूयात. आणि खरं आहे ना, जे मानते त्याच्यासाठी सत्य आहे, जे मानत नाही त्याच्यासाठी सगळं खोटं आहे. मोह माया आहे. <laughs> पण तसे सगळेच मोहमायाच्या पिठी लागलेले असतात. तर स्टोरी सुरू होते त्यांच्या घरून, जेव्हा त्यांचा भाऊ, दिव्याचा भाऊ, ज्याचं नाव श्रीकांत असं असतं, तो अचानक आपल्या बेडवर पडल्याच्या नंतर थोडा वेळ आराम करतो आणि अचानक ओरडायला लागतो. म्हणजे त्याला त्रास व्हायला लागतो. तो रूमच्या बाहेर येतो आणि आपल्या आईला म्हणतो की आई, मला खूप त्रास होतोय, माझ्या छातीमध्ये असं कसं तरी आवळल्यासारखं होतंय, मला श्वास घेतात नाही आहे. आणि एवढं बोलून तो बेशुद्ध पडतो. त्याची बहीण, त्याची आई सुरुवातीला त्या श्रीकांतला घेतात आणि हॉस्पिटलमध्ये नेतात, स्कूटीवर घेऊन जातात, तिथं नेतात, तिथं ट्रीटमेंट करतात, तपासणी वगैरे करतात. आणि नंतर यांना माहीत होतं की श्रीकांतला हार्ट अटॅक आला होता आणि हा हार्ट अटॅक खूप मोठा अटॅक होता. म्हणजे याच्यामध्ये जर तो वाचला तर ठीक, आणि जर नाही वाचला तर काही खरं नाही, आणि जर वाचला तर 100% या हार्ट अटॅकचं ऑपरेशन करावं लागेल आणि ते पण बायपासचं. असं म्हणल्याच्यानंतर हे दोघेजण टेन्शनमध्ये. थोड्याच वेळात त्यांचे वडील दवाखान्यामध्ये आले आणि वडिलांनी आणि या तिघा जणांनी हॉस्पिटलमध्ये जे काही खर्च लागला ते खर्चा दिला, तिथं थांबले. श्रीकांतचं जे काही विलाज आहे तो विलाज झाल्याच्यानंतर त्याला थोडी शुद्ध आली. शुद्ध झाल्याच्यानंतर यांच्या जीवामध्ये जीव आला की बाबा हां, आमचा मुलगा आहे म्हणून. आणि डॉक्टरांनी तसं सांगितलं तसं या हार्ट अटॅकचं ऑपरेशन करावंच लागणार, कारण की ही स्टेज अखेरीची स्टेज होती आणि या स्टेजमधून जो तो वाचला आहे तो चमत्कारच म्हणा. तर यांनी ठरवलं की हां ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण हार्ट अटॅकचं ऑपरेशन करून टाकूयात बायपासचं. तर यांनी ठरवल्याप्रमाणे त्यांना एक तारीख दिली, तारखेवर ते गेले हॉस्पिटलमध्ये, श्रीकांतचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्याच्यानंतर डॉक्टर म्हणले की कंप्लीट 12-24 तास याला, 12 किंवा 24 तास याला होश येणार नाही. म्हणजे तो बेशुद्ध केला होता ना ऑपरेशन करता वेळेस, तर तेवढा तास त्याला होश येणार नाही. त्याच्यामधून तो जर एकदा शुद्धीवर आला तर ओके, ऑपरेशन सक्सेसफुल, पण आता पण आम्ही गॅरंटी देत नाही की ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे म्हणून. तर तसं म्हणल्याच्यानंतर हे फक्त वाट पाहण्याच्या शिवाय दुसरं काहीही करू शकत नव्हतं आणि देवासमोर प्रार्थना करण्याशिवाय. ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्याच्यानंतर तो चांगला शुद्धीवरसुद्धा आला. पण जसा तो शुद्धीवर आला तसं असं वाटत होतं की त्याला कुणाची तरी भीती वाटते. म्हणजे एखादं माणूस, मुलगा असा बाहेर गेल्याच्यानंतर घरी भिवून आल्याच्यानंतर कसा तो असा एकला एकला राहायला लागतो, थोडा थोडा भीती त्याला वाटायला लागते. एखादा अननोन माणूस जर त्याच्यापाशी आलं तर तो कसा असा भिल्यासारखा होतो, म्हणजे पटकन तो बोलत नाही, असा दचकल्यासारखा. तसंच श्रीकांतसोबतसुद्धा होऊ लागलं. आता श्रीकांतच्या आईवडिलांना आणि बहिणीला वाटलं की हां, ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळं थोडंसं चेंजेस झाले असतील, विचार वगैरे डोकं वगैरे तेवढं चालत नसेल, कारण की खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि तो बिचारा 19च वर्षाचा आहे, खूप लहान आहे. त्याच्यासोबत असं घडलं, असं व्हायला नाही पाहिजे आणि त्याच त्रासामुळं थोडी मानसिकता थोडी चेंज झाली असेल. आता काही दिवस तिथं राहतात, 15-20 दिवस. 15-20 दिवसाच्या नंतर त्यांना जेव्हा त्या हॉस्पिटलमधून सुट्टी येते जो होते, त्यावेळेस तो जो श्रीकांत घरी आल्याच्या नंतर त्याच्या आईवडिलांना सांगतो ना, ते एकदम शॉकिंग होतं. आणि श्रीकांत म्हणतो की मला तिथं एक एक मिनिट त्रास होत होता आणि मला असं वाटत होतं की तिथून आत्ता घराकडं जावं. आणि जे माझ्यासोबत होत होतं ना, ते एका एका तासाला होत होतं. म्हणजे मला कळत नव्हतं माझ्यासोबत नेमकं काय होत होतं, पण मी टॉर्चर होऊ लागलो आणि मी इतका भिवू लागलो की बघायचं काम नाही. असं वाटत होतं की जे समोरचे व्यक्ती आहेत ते व्यक्ती नाही आहेत, ते विचित्र कोणीतरी वेगळेच प्राणी आहेत, म्हणजे वेगळ्या दुनियातले आहेत, अशा प्रकारे याला वाटत होतं. आणि हे तेव्हापासून सुरू झालं होतं जेव्हापासून याचं ऑपरेशन करणं चालू होतं. आता श्रीकांतने जे यांना सांगितलं ते आता एकदम डिटेलिंगमध्ये आपण जाणून घेऊयात. श्रीकांत त्याच्या घरामध्ये हार्ट अटॅकनं बेहोश पडला होता, बेशुद्ध पडला होता. त्याला काही समजत नव्हतं. त्याच्या डोळ्यासमोर पूर्ण अंधारी होती आणि जेव्हा त्याच्या डोळ्यासमोर अंधारी होती त्यावेळेस त्याला त्या बेशुद्धीमध्ये एक स्वप्न पडल्यासारखं झालं. एक मुलगी जी की दिसायला खूप सुंदर होती आणि असं की ती श्रीकांतला आवडायची. असं समजा की श्रीकांत एक इमॅजिनरी गर्लफ्रेंड बनवतो आणि तो तिच्यासोबत राहण्याचे, खाण्याचे, पिण्याचे, म्हणजे रिलेशनशिप बनवण्याचे स्वप्न बघत होता. तो 19 वर्षाचा होता आणि त्याला जेव्हा ही प्रॉब्लेम नव्हती त्यावेळेसुद्धा तो स्वप्न बघायचा की हां, अशी अशी मुलगी असायला पाहिजे, इतकी इतकी सुंदर मुलगी असायला पाहिजे, आपण तिच्यासोबत रिलेशनशिपमध्ये आलो पाहिजे, ती आपल्यावर प्रेम केलं पाहिजे, आपण तिच्यावर प्रेम केलं पाहिजे. जसं की बॉलिवूड मूव्हीजमध्ये दाखवतात, प्रेमासाठी मेलं, प्रेमासाठी उठलं, अशा प्रकारचं श्रीकांतला पण वाटायचं की कुणीतरी यावं. आणि श्रीकांतची गर्लफ्रेंड नसल्यामुळं श्रीकांत नेहमी इमॅजिनेशन करायचा, डोळे बंद करायचा, कधी गाणे ऐकता वेळेस इमॅजिनेशन करायचा, कधी तो असा प्रत्येक वेळेस करायचा इमॅजिनेशन की हां मला आहे, मी तिच्यासोबत, म्हणजे तो आपल्यातच जगायचा, खुश राहायचा आपल्यातच. आणि त्याला अचानक अटॅक आला आणि अटॅकमध्ये तो जशा जशा प्रकारच्या मुलीसोबत तो इमॅजिनेशन करायचा ॲक्च्युअलमध्ये ती मुलगी याला दिसायला लागली, ती याला बोलायला लागली आणि याला असं वाटायला लागलं की मी तिच्यासोबत बोलतोय आणि हे सगळं मला स्वप्न पडतंय. आणि हे बंद तेव्हा झालं जेव्हा याला त्या दवाखान्यामध्ये शुद्ध आले. जेव्हा यांच्या आईवडिलांनी याला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, याचा विलाज केला. विलाज केल्याच्यानंतर जेव्हा हा जागी झाला तेव्हा याला शुद्ध आली आणि तेव्हा याला कळालं की हां, आपण तर स्वप्न बघत होतो, पण स्वप्न <laughs> असं कसं स्वप्न, म्हणजे बेशुद्ध झाल्याच्या नंतर स्वप्न, आणि तिथून दवाखान्यामध्ये आणेपर्यंत हे स्वप्न तुटलं नाही, त्याला काही त्रास झाला नाही दुसरा, फक्त तेच चांगलं स्वप्न एकदम. त्याला असं वाटत होतं की मी झोपलेलं आहे माझ्या घरामध्ये आणि मला स्वप्न पडतं एकदम छानपैकी. तो त्या स्वप्नामध्ये जगायला लागला आणि जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा त्याने बघितलं की आजूबाजूला मी हॉस्पिटलमध्ये आहे, काही बेंचेस आहेत, त्याच्यावर पडलेले काही पेशंट आहेत आणि आपली आई, आपली बहीण, आपला बाप आपल्या डोळ्यासमोर आहे. तेव्हा याच्या पायाखालची जमीन सरकली आणि हा याच्या आईला, बाबाला, बहिणीला विचारायला लागले की मला नेमकं झालं आहे काय. त्यावेळेस याच्या परिवाराने याला सांगितलं की तुला अटॅक आलेला आहे आणि हा अटॅक लास्ट स्टेजचा आहे आणि डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की जर तुला वाचवायचं असेल तर तुझं बायपास करावं लागेल. जेव्हा त्याच्या आईवडिलांनी श्रीकांतला असं सांगितलं त्यावेळेस श्रीकांत पूर्णपणे तुटून गेला. त्याला वाटलं की यार काय म्हणजे 19 वयाच्या ह्याच्यामध्ये मला हे काय झालं आहे, माझं तर पूर्ण अख्खं आयुष्य जगायचं बाकी आहे आणि अचानक मला अशी प्रॉब्लेम झाली कशी, आणि एवढं सगळं झाल्याच्यानंतर मला तर खूप मोठा त्रास व्हायला पाहिजे ना, पण त्रास झाला नाही. मला फक्त सुरुवातीला त्रास झाला आणि त्याला ते सुरुवातीचे क्षण आठवले जेव्हा तो रूममधून आपल्या छातीला धरून बाहेर आला, आपल्या आईला म्हणलं की आई कसं तरी होते, माझ्या छातीमध्ये आवळते आणि असा श्वास घ्यायला थोडा अवघड होतो आणि तो झोपी गेला. त्याला वाटलं की मी झोपलेला आहे, पण ॲक्च्युअलीमध्ये तो झोपलेला नव्हता. आता हे सगळं पाहिल्याच्या नंतर तो रडायला लागला. त्याला वाटलं की आपल्यासोबत काय झालं आहे, आपलं वय आहेच किती, 19 वर्ष, मी जगायचा बाकी आहे, मी वाचणार नाही. तर त्याचे जे आईवडील आहेत, बहीण आहे, त्यांनी त्याला धीर दिला, श्रीकांत असं नाही आहे, वाचत असतात माणसं, तू पण टेन्शन घेऊ नको, अरे थोडी नॉर्मलसी बिमारी आहे, पहिले खूप मोठी होती, ज्या काळामध्ये उपलब्ध नव्हती, काही साधनं नव्हते, विलाज नव्हता, आता विलाज आहे, तू टेन्शन नको घेऊ. आणि 5-6 दिवसाच्या नंतर तुझ्या ऑपरेशनची डेट ठरवलेली आहे, ऑपरेशन झाल्याच्या नंतर सगळं काही ठीक होईल, तुला असं वाटेल की काही झालंच नाही आहे, फक्त थोडंसं काय एखादं जखम कशी लागते तशा प्रकारचं तुला लागेल आणि तू ॲक्च्युअलमध्ये आपल्या लाईफमध्ये चांगला सेट होशील. तिच्या आईवडिलांनी त्याला अशा प्रकारची सहानुभूती दिली, त्याला धीर दिला, तेव्हा तो कुठेतरी स्टेबल झाला. आणि जेव्हा त्याची जी ऑपरेशनची डेट होती त्या डेटला जेव्हा ते डॉक्टर्स श्रीकांतला त्या ऑपरेशन थिएटरमध्ये नेतात, आजूबाजूला पूर्ण डॉक्टर्स असतात, श्रीकांतला पूर्ण ओपन करतात, त्याच्या अंगावरचे कपडे काढतात, त्याला इंजेक्शन देतात, त्याला बेहोश होण्याचं, आणि त्याच्या ॲक्च्युली समोर डोळ्यासमोर तो डॉक्टर जे काय करणार आहे ते सगळे बोलत होते.
आणि डॉक्टर असे म्हणत होते की हा झोपल्याच्या नंतर याचं ऑपरेशन चालू करूयात, आताच थोडंसं थांबा, नाहीतर याला समजेल आणि याच्यावर थोडासा वेगळा परिणाम होईल. तर तो श्रीकांत झोपला आणि जेव्हा त्याचं ऑपरेशन चालू होतं त्यावेळेस तीच मुलगी, जी मुलगी याच्या अगोदरच्या स्वप्नामध्ये आली होती, जिच्यासोबत हा रिलेशनशिप बनवायचा प्रयत्न करत होता, तीच मुलगी आत्तासुद्धा याच्या स्वप्नामध्ये आली आणि ती पूर्ण ऑपरेशन होईपर्यंत याच्या स्वप्नामध्ये होती, याच्या हातात हात धरून होती. ती याच्यासोबत प्रेम करू लागली, इंटरक्रोस करू लागली आणि हा आपलं ऑपरेशन होता वेळेस स्वप्न बघू लागला आणि त्या स्वप्नामध्ये त्या मुलीसोबत प्रेम करू लागला. अशा प्रकारचं प्रेम की त्याच्या अवयवावरून त्या डॉक्टरांना पण समजायला लागलं की नेमका हा काय विचार करतोय. आणि डॉक्टरांना आश्चर्य होऊ लागलं की नेमकं बेशुद्ध झाल्याच्यानंतर माणूस असा कसा करू शकतो, पूर्ण ब्लँक होतं बेशुद्ध झाल्याच्यानंतर, माणसाला काहीच कळत नाही आहे, तर ह्याच्यासोबत असं कसं होतंय? म्हणजे डॉक्टर्ससुद्धा शॉर्ट झाले होते. आणि जेव्हा याचं जे कृत्य होतं त्या स्वप्नामध्ये जे काही हे करू लागलं त्याला खूप आनंद झाला. पण एक टाईम असा येतो ज्या टायमाला हा त्या याच्यामधून इतक्या जोरात दचकतो आणि याला जाणवतं की आपण दचकलोय, आपण उठण्याचा प्रयत्न करतोय, पण आपले डोळे उघडत नाही आहेत, आपण जागत नाही आहे. आणि ते का होते? कारण की जी मुलगी याच्यासोबत याच्या स्वप्नामध्ये रोमॅन्स करू लागली, ती रोमॅन्स करता करता अचानक याचा गळा दाबायला लागली आणि ती एवढ्या जोरात याचा गळा दाबू लागली की याला श्वास घेणं अवघड होऊ लागलं. याला सगळं फील होऊ लागलं, याची छाती कापलेली, याचे हातपाय धरलेले, पण हात धडपडत होता, याला डोळे उघडता येत नव्हते, याला श्वास घेता येत नव्हता, याच्या तोंडाला पूर्ण ऑक्सिजन वॉक्सिजन लावलेले, जी काही लिमिट आहे ती सगळी लिमिट डॉक्टरांनी फुल म्हणजे करून टाकली होती की बाबा याला ऑक्सिजन घ्यायला हे व्हायला पाहिजे. तो मधातच धडपत होता, पण खरं तर तो त्याच्या स्वप्नामध्ये धडपत होता. ती जी मुलगी आहे जे स्वप्नामध्ये त्याचे गळा दाबत होती, अचानक त्या मुलीने याचा गळा दाबणं बंद केला. तिने आपले हात बाजूला काढले, उभी राहिली, जी की पूर्ण निर्वस्त्र होती याच्यासमोर, आणि ती याच्याकडे बघून हसायला लागली आणि याला म्हणले, खेळ इथं संपला नाही आहे, खेळ तर अजून खूप मोठा आहे, मी पुन्हा येईल, असं म्हणून ती मुलगी तिथून निघून गेली. आणि तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर पूर्ण ब्लँक झालं. आणि त्याच्यानंतर त्याची जेव्हा शुद्ध आली, त्या शुद्धीच्या नंतर एक दिवस गेलेला असतो, म्हणजे 12-24 तास गेलेले असतात. त्याचे आईवडील, त्याची बहीण त्याच्या डोळ्यासमोर बसलेले असतात आणि ते खूप खुश असतात. आता त्या जे ICU आहे त्याच्यामध्ये त्याला ठेवलेलं असतं, त्याच्यामध्ये सहसासहसी तर एका माणसालाच एका पेशंटला भेटण्याची परवानगी असते. तर तिथं ते तिघही जण आले होते आणि डॉक्टरांनी त्यातल्या दोघा जणांना तिथून काढायला लावलं. त्याची आई फक्त तिथं थांबली होती आणि जो श्रीकांत आहे त्याला पूर्णपणे घाम आलेला होता. म्हणजे असं की <laughs> खूपच अलग प्रकारचं त्याच्यासोबत होत होतं. त्याला असं दुःख हे नव्हतं की माझं छाती कापलेली आहे, मला त्याचा त्रास होतोय, नाही. त्याला दुःख या गोष्टीचं होतं की त्याच्या स्वप्नामध्ये जे काही घडतंय ना ते एकदम कल्पनेच्या पलीकडचं होतं. श्रीकांत या गोष्टीला घेऊन टेन्शनमध्ये होता. त्याला बोलायचंही समजत नव्हतं, त्याला बरोबर बघण्याचंही समजत नव्हतं. त्याच्या अंगामधली जी ताकद आहे ती पूर्णपणे निघून गेलेली होती. त्याला जेवता येत नव्हतं, त्याला जेवणाचा वास येत होता, एकदम म्हणजे एकदम कमजोर.
आणि होतं माणूस तसं कमजोर होतं, मला माहिती आहे, माझ्या फॅमिलीमध्ये सुद्धा असं काही झालेलं आहे. माणूस खूप कमजोर होतो जेव्हा अटॅक येतो आणि बायपासचं ऑपरेशन होतं तेव्हा जेवणाचा पण वास येतो. अशा प्रकारचं श्रीकांतसोबत होत होतं. आणि जी श्रीकांतची आई होती तीसुद्धा त्या ICUमधून तिथून निघून गेली. आता थोडा वेळ झाल्याच्या नंतर जी रात्र आहे त्या रात्रीला श्रीकांतचं जेवण आलं. सगळ्याच्या त्या बेडवर जेवण ठेवलं. जेवण तिथल्या नर्स ज्या आहेत त्या नर्स त्या पेशंटला जेवण खाऊ घालू लागल्या आणि जे श्रीकांतचं जे जेवण आहे ते त्याच्या साईडला होतं. आणि एक नर्स श्रीकांतपाशी येते, जी सुरुवातीलाच तिथं जॉईन झालेली असते. आल्याच्यानंतर जेव्हा श्रीकांत त्याच्याकडे बघतो तो पूर्णपणे शॉक होतो, कारण की जी नर्स याने समोर बघितली होती ती नर्स याच्या स्वप्नामधली होती. आणि ती आल्या आल्या श्रीकांतकडं हसायला लागली. आणि आश्चर्याची गोष्ट काय आहे माहिती आहे, ती श्रीकांतला काय म्हणली, कसं वाटतंय, बरं आहे ना, बघ मी आले परत तुझी काळजी घ्यायला. असं बोलून ते साईडला ठेवलेलं ताट जे आहे ते उचललं तिने, श्रीकांतच्या टेबलवर ठेवलं आणि ते एक घास मोडून श्रीकांतला घास भरवण्याच्या पाठीमागं होती. श्रीकांत भिलेला, त्याला माहिती की या मुलीने स्वप्नामध्ये काय केलं होतं. पण श्रीकांत याच विचारामध्ये होता की असं शक्य कसं आहे, म्हणजे स्वप्नामधली एक महिला डायरेक्ट अस्तित्वात जीवनामध्ये येणं हे बरोबर नाही. श्रीकांतला वाटलं थोडासा योगायोग असेल. आता ती जे बाई आहे, तिची मुलगी आहे, तिची सिस्टर आहे, त्याची जी सायसोय करू लागली ती फक्त स्पेशल त्याचीच सायसोय करू लागली. म्हणजे तिथले जे काय पेशंट होते त्या सगळ्या पेशंटना स्पेशल स्पेशल सिस्टर होती की बाबा रात्री काय प्रॉब्लेम वगैरे झाली तर त्यांनी तिला हे करावं, काय म्हणतात त्याला, थोडासा आधार द्यावा, थोडंसं चांगलं ट्रीटमेंट द्यावं, याच्यासाठी स्पेशल स्पेशल सिस्टर्स होत्या. आता मध्यरात्री जेव्हा श्रीकांतला टॉयलेट यायची किंवा बाथरूम यायची त्यावेळेस ही सिस्टर त्याला उचलायची, घेऊन जायची. आणि तो जेव्हा तिथं काही करायचा त्यावेळेस ती सिस्टर्स त्याच्यासोबत उभी राहायची. ती आता दुसऱ्या जे सिस्टर्स होत्या त्या थोडं पाठीमागं उभं राहायच्या, पण ही त्याच्या ॲक्च्युली सोबत उभं राहायची. त्याच्या हाताला हात धरून त्याला म्हणायची की तुझा साथ मी इथंसुद्धा सोडणार नाही. म्हणजे फुल श्रीकांतला समजलं होतं की ही जे आहे ना हिला सगळं माहिती की स्वप्नामध्ये काय झालं आहे आणि काही नाही ते. एक दिवस सुरळीत जातो तिथला आणि दुसऱ्या रात्री पुन्हा काही असं विचित्र होतं की ते जे सिस्टर्स आहे ती सिस्टर श्रीकांतचे कपडे काढत होती. ती झोपल्या जाग्यावर त्या अर्ध्या रात्री ते श्रीकांत ज्याच्या बेंचवर झोपलेला आणि त्याचे कपडे काढत होते, त्याला पूर्ण ओपन करत होती. हालाकी कॅमेरे होते, कॅमेऱ्यासमोर ती असं कृत्य करत होती. आणि श्रीकांतला जेव्हा जाग आली तेव्हा श्रीकांतनं पाहिलं, त्यावेळेस श्रीकांत थोडासा म्हणजे आवाज देण्याचा प्रयत्न करत होता आणि थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करत होता. त्याचं धडपड बघून दुसरी सिस्टर येत होती आणि बघत होती आणि ती पण त्या श्रीकांतला म्हणत होती की अरे गप्प बसा ना, का ओरडताय, सलाईन लावलेला आहे, गोळ्या चालू आहेत, आराम करा तुम्ही, ओरडू नका. श्रीकांत त्या सिस्टरला सांगायचा की माझे कपडे बघा. त्याला तेवढं बोलणं यायचं नाही, पण तो इशाऱ्याने सांगायचा.
तेव्हा ती जी समोरची म्हणली काय झाले, कुठं काही तर नाही आहे. श्रीकांत जेव्हा मग खाली वाकून बघायचं तर आपले कपडे तशाला तसे. खूपच अलग आणि विचित्र प्रकार त्याच्यासोबत घडत होता. 2 दिवस त्याच्यासोबत असं सारखं घडलं आणि तिसऱ्या दिवशी जी ती सिस्टर याच्यासोबत होती ती अचानक याच्याजवळ आली आणि बेंचवर चढली. चढल्याच्या नंतर याच्या पूर्ण छाताडावर बसली आणि पुन्हा याचा गळा दाबायला लागली आणि गळा दाबता दाबता तिचा जो चेहरा आहे तो पूर्णपणे चेंज व्हायला लागला. एक म्हणजे खूपच विचित्र चेहरा. तिच्या चेहऱ्यामधली जी कवटी आहे ती कवटीसुद्धा दिसत नव्हती. कधी कधी जनावराचा होत होता तर कधी माणसाचा होत होता तर कधी विचित्र प्राण्यांचा होत होता. म्हणजे खूपच विचित्र. तिचा जे शेप आहे ते पूर्ण शेप बदलत होता आणि तो इतका धडपडत होता, इतका धडपडत होता, त्याचा जो बेंच आहे तो पूर्णपणे असा हालत होता आणि त्याला श्वास घ्यायला उशीर होता. आता त्या आजूबाजूला सगळीकडे कपडे वगैरे होते, स्पेशल स्पेशल कॅबिन झाल्यासारखं. याचा धडपडणं बघून दुसरी सिस्टर मधात येते आणि मधात आली ती सिस्टर मधात आली की हा थोडा फ्री होतो. याच्या जे अंगावर बसलेली ती स्त्री आहे तीसुद्धा गायब होती, कोणीच नसतं तिथं. आणि हा इकडे तिकडं बघतो तर कोणीच नसतं. आता याला थोडंसं चांगलं वाटलेलं असतं, म्हणजे 2-3 दिवस झालेले असतात, थोडं थोडं बोलता येतं. आणि बोलणं झाल्याच्यानंतर जेव्हा तो तिथली दुसरी सिस्टर आहे त्याला म्हणतो की इथे एक सिस्टर्स आहे आणि त्या सिस्टरने माझ्यासोबत असं असं काही केलेलं आहे, प्लीज इथं ती बोलवता का तिला? तर तिथं जे दुसऱ्या सिस्टर्स होत्या त्या म्हणल्या की इथं दुसऱ्या कोणतीही सिस्टर नाही आहे, जेवढ्या तुम्ही आता या बॅचमध्ये बघतायत ना एवढ्याच आम्ही आहोत आणि आम्ही एवढ्याच तुमची सायसोय करतो आहे. इथं कोणत्याही मुलीची जॉईनिंग झालेली नाही आहे आणि कोणतीही नवी सिस्टर आलेली नाही आहे. त्या दिवसपासून याच्यासोबत काहीही घडलं नाही. आणि जेव्हा याला सुट्टी झाली त्यावेळेस यांनी डॉक्टराच्या कॅबिनमध्ये गेला आणि डॉक्टरांना रिक्वेस्ट केली की प्लीज माझे 2-3 दिवसाच्या अगोदरच्या मला CCTV footage बघू शकतो का मी? असं पाहिल्याच्यानंतर डॉक्टर मला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, कारण की डॉक्टर यांच्या फॅमिलीच्या ओळखीचा होता. आणि यांनी फुटेज बघितले तर त्या फुटेजमध्ये ती स्त्री अजिबात नव्हती, ना याचे कपडे ओपन झालेले होते, काहीच नव्हतं. तो एकदम सायलेंट शांतपणे जसे दुसरे पेशंट त्याच्या त्या बेडवर झोपलेले असतात तशाच प्रकारचा हा श्रीकांतसुद्धा झोपलेला असतो. आता याला कळत नाही की CCTV कॅमेऱ्यामध्ये असं काहीच झालेलं दिसलं नाही, पण माझ्यासोबत असं कसं झालं, म्हणजे हे शक्य नाही आहे, हे खूप विचित्र प्रकार आहे, म्हणजे हा खूपच विचित्र प्रकार. आणि जेव्हा याची आई, याची बहीण, याचे वडील याच्यासोबत ते CCTV कॅमेरे बघत होते त्यावेळेस त्यांनी विचारलं की तू असा का बघतोयस? श्रीकांतने त्यांना दवाखान्यामध्ये काही सांगितलं पण नाही. पण जेव्हा तो घरी आला, घरी आल्याच्यानंतर जेव्हा त्याच्या आईवडिलांना त्यांना ही गोष्ट सांगितली त्यावेळेस त्याच्या आईवडिलांच्या पायाखालून जमीन सरकली. त्यांना वाटलं जर हे जर खरं आहे तर हे काय प्रकार आहे आणि हे जर खोटं आहे तर समजून जावेत की श्रीकांतची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे. पण श्रीकांत म्हणायचा की आई पप्पा तुमची शपथ घेऊन सांगतो की हे सगळं जे काय आहे ते माझ्यासोबत घडलेलं आहे. आणि हे जे काही सगळं प्रकरण त्यांनी घरी सांगितलेलं आहे हे सगळं प्रकरण मॅडमनं आपल्याला सांगितलं आहे. आता यामध्ये खरं किती खोटं किती हे तर मला माहिती नाही आहे. ज्याच्यासोबत घडतं त्यालाच माहीत असतं की बाबा काय होते आणि काय नाही. आणि तसंही जे मानतात अशा गोष्टीमध्ये त्यांच्यासाठी आहे आणि जे मानत नाहीत त्यांच्यासाठी नाही आहे. प्रत्येक गोष्ट विश्वास, अंधविश्वास किंवा भरोसा, म्हणजे प्रत्येक गोष्ट माणूस मानत असेल तर आहे आणि मानत नसेल ना तर काहीच नाही आहे. तर मंडळी, स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ जर अशी एखादी स्टोरी असेल तर प्लीज तुम्ही मला तुमची स्टोरी मला शेअर करू शकता, ज्याच्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या जीमेल IDवर ती स्टोरी मला शेअर करू शकता. आणि हां, तुम्हाला जर कॉमेडी, मनोरंजन आणि भरपूर अजून एंटरटेनमेंट पाहिजे असेल तर मी अजून एक चॅनल ओपन केलेले अनलाईक माइंड म्हणून, त्या चॅनललासुद्धा तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. सर्च करायचं नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक त्याची लिंकसुद्धा देतो, तुम्ही जाऊन बघू शकता.